सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा सौ अश्विनीताई राजेंद्र पाचारणे, जिल्हा परिषदेच्या इच्छुक उमेदवार, या वारंवार विविध माध्यमांमधून आपल्याशी संपर्क साधत आहेत आणि त्याच अनुषंगाने आज तुम्हा सर्व माय माऊलींना कोल्हापूरच्या देवीचं आणि बाळूमामांचं दर्शन व्हावं ही त्यांचे आग्रह होता आणि त्या आग्रहाखातर त्याचा आज शुभारंभ आणि या शुभारंभ प्रसंगी आपल्या खेड तालुक्याचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार माननीय दिलीपांना मोहिते पाटील आणि त्यांच्या समवेत सर्वच पदाधिकारी, सर्वच कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे, विविध गावच्या ग्रामपंचायतचे आजी माजी पदाधिकारी, सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी, माझे पत्रकार बंधू आणि उपस्थित सर्वांचंच सहर्ष स्वागत करते. खरं तर खूप आनंद होतो आणि खूप आश्चर्य होते की इतक्या मोठ्या प्रमाणात इतका उशीर होऊनही खूप थोड्या वेळ नियोजनाला मिळाला तरीही आपण महिला भगिनी इतक्या उत्साहात या ट्रीपसाठी आल्या आहात आणि सहभाग घेतला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे स्वागत आणि आभार दोन्ही करते. खरं तर अश्विनीताईंनी विविध माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांची तयारीही खूप छान चालू आहे. त्या अनुषंगाने आपण सर्वांनी त्यांना अजून सहकार्य करावे. अश्विनीताई फक्त एकट्याच नाही तर आमच्या पूर्ण तिन्हेवाडीकरांनी त्यांना पाठिंबा दिला आहे आणि त्या माध्यमातून अश्विनीताईंच्या बरोबरच आम्ही तिन्हेवाडीकरच ही निवडणूक लढवित आहोत असं म्हणणं वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळे आपण सर्वांनी भरभरून असा पाठिंबा आमच्या तिन्हेवाडीकरांना, आमच्या तिन्हेवाडीला द्यावा आणि तुमची एक सेवा करण्याची, आणखी चांगली सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी ही सर्वच ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला कळकळीची विनंती असेल. आणि महिलांसाठी नेहमीच त्यांचे कार्य चांगलं राहिलेलं आहे, त्यातून अजून अण्णांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवत आहे आणि नक्कीच तुम्ही संधी दिली तर आणखी चांगल्या प्रकारे तुमच्या गावाचा विकास असेल, पूर्ण गटाचा विकास आणि सर्वांना महिलांना प्राधान्याने महिलांचा विकास करण्यात त्या नेहमीच कटिबद्ध राहतील आणि प्रामाणिक प्रयत्न करतील असंही तुम्हाला आश्वासन देते. जास्त वेळ घेणार नाही, तरी पुन्हा एकदा आपण सर्वांनीच आम्हाला भरभरून पाठिंबा द्यावा आणि अश्विनीताईंना मतदान रूपी आशीर्वाद द्यावे अशी विनंती करून या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
बोलून ना.